समस्त आमदारांना एकत्र केलं आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाला दिशा देण्यासाठी बाळासाहेबांच्या विचाराची फारकत घेऊन जे सरकार बनलं होतं त्या सरकारला बाजूला करून विकासाच्या मुद्द्यावर आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या मुद्द्यावर आणि सरकार स्थापन केलं ते नाथांचे नाथ एकनाथ सोबत आहे त्याचबरोबर शेतकऱ्याला पावसाची गरज लागते वरुण राजा पावसाचा देव आहे देवांचे देव इंद्रदेव इंद्रदेवावरील ज्यांचं नाव आहे ज्यांनी पाच वर्ष मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना समस्त महाराष्ट्रामध्ये विकास पाऊस पडला ते दे देवेंद्र आपल्यासोबत आहे त्याचबरोबर कितीही पक्ष एकत्र आले तरीही आपलं काहीच होणार नाही याच्यासाठी सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी यांनी आपल्यासोबत ज्यांना घेतलं ते आजीच आपल्यासोबत आहे म्हणून आपण सतत आपल्या जितमध्येच असणार आहोत आणि इकडे बघितलं तर काय जगन्नाथ नाथ आपल्या बरोबर आहे जगाचे नाथ दुसरे विश्वाचेनाथ विश्वनाथ आणि दौलत दरोड्याने सांगितलं मी पूर्ण ताकद आता एवढी दौलत आपल्या सोबत असल्यावर आपल्याला काय चिंता आहे का आणि मारुती धडेंच्या बद्दल तर काय बोलायचं जय बजरंग बळी तोड दुश्मन कि नदी आणि या सगळ्यांमध्ये माझ्या दोन्ही निवडणुकांमध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून ज्याने या लोकसभा क्षेत्रामध्ये चौदाला ना बीजेपीशी परिचय ना शिवसेनेच्या कुठल्या कार्यकर्त्याशी परिचय पण या दोघांशी परिचय करून चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विजयाचा प्रकाश ज्याने पाडला ते प्रकाश पाटीलही आपल्याबरोबर आहे वर आणि आता संजयने या ठिकाणी भाषण केलं एवढे सगळे बरोबर असल्यानंतर या भिवंडी लोकसभे लोकसभा क्षेत्रामध्ये दुसरं कोणी राज करू शकतो का विजयावर राज महायुतीचा उमेदवारच करणार त्यांचीही आपल्याला साथ आहे आणि हे सगळे विसरले ह्याच्यात जर कोणाला विसर पडला खाली उमेदवार जनतेला ते सगळं आठवण करून देण्यासाठी आठवले साहेब पण आपल्या बरोबर आहे बऱ्याचदा आपण केलेला विकास लोक विसरतात म्हणून आठवले साहेब आपल्या बरोबर आहेत आठवण करून द्या आता कोणी राहिलं असं मला वाटत नाही म्हणजे झालं ना मित्रच मित्र त्याच्या आता निवडणूक एकोणीसला होईल की त्यांना आणू आपण इकडे म्हणजे जाणीव त्याच्याशी होणार नाही ना कारण ते जाणकर आहे जाणीव करून द्यायची असेल तर जाणकरांना आपण या ठिकाणी निश्चितपणाने बोला त्याच्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही मला आपल्याला निश्चितपणाने विनंती करायची आहे मागच्या दोन्ही निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मला भरभरून आशीर्वाद दिला आणि दोन्ही निवडणुकीमध्ये मला भरघोस मत देऊन दे। विजयी केला आणि आपली सेवा करण्याची संधी दिली आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा उमेदवारी मिळून महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्यावर मा विश्वास दाखवलेला तो विश्वास साथ ठरवण्यासाठी पुन्हा एकदा मला व्यासपीठावरच्या सगळ्यांच्या आणि तुमच्या तुमचीही तुमच्याही आशीर्वादाची गरज आहे आणि तो आशीर्वाद नम्रपणाने दोन्ही हात जोडून मी आपल्याला तिसऱ्यांदा लोकसभेत जाण्यासाठी या ठिकाणी आशीर्वाद मागायला आहे मला विश्वास आहे भिवंडी लोकसभा क्षेत्रातील माझे सर्व मतदार बंधू भगिनी हो हे निश्चितपणाने मला आशीर्वाद देतील आणि पुन्हा लोकसभेमध्ये पाठवतील कारण देशाच्या जनतेने संकल्प केलेला की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करायचं आणि नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करायचा असेल तर या भिवंडी लोकसभा क्षेत्रातून पुन्हा एकदा मला आपल्याला लोकसभेत पाठवा आपल्या विरोधात जी आघाडी झालेली आहे मला अशी सांगितलं की मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री होणार या आघाडीतला कुठलाही पक्ष हे बहुमतासाठी निवडणूक लढत नाही ते जर बहुमतासाठी निवडणूक लढते तर बहुमताचा आकडा आहे दोनशे बहात्तरचा एकाही पक्षाने दोनशे बहात्तर उमेदवार उभे केले नाही सगळ्यात मोठा पक्ष जो काँग्रेस आहे काँग्रेसने दोनशे तीस उमेदवार उभे केले समाजवादी पार्टीने सदौतीस उमेदवार उभे केलेत मायावतीने सदौतीस उमेदवार उभे केले ममता दिदी बेचाळीस उमेदवार उभे केले आणि लालू प्रसाद यादव यांनी वीस उमेदवार उभे केले आपल्या महाराष्ट्राचं तर न बोललेलं बरं हे सगळ्या आकडे तुम्हाला माहीत आहे त्याच्यामुळे यांना कोणाला बहुमत न पाठ यांचा एकच उद्देश आहे बहुमतापासून मोदीजींना थांबवणं थांबू शकतात का नाही थांबू शकत कारण का देशातली एकशे चाळीस करोड जनता ही मोदीजींच्या सोबत आहे आणि हे मंचावर बसलेलं जे चित्र आपल्याला बघायला मिळतंय ये चित्र बगित नोदीजी प्रधानमंत्री होने पास रोकू शको का संगत कि आम जे एनडीए है ये एनडीए निर्मा पाउडर जैसे नहीं है ये हमारा जो एनडीए का गठबंधन है वो निर्मा पाउडर जैसा नहीं है कि पहले वो इस्तेमाल करो फिर विश्वास करो हमारा जो गठबंधन है वो गठबंधन एलआयसी जैसा आहे जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी आणि म्हणून देशासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो नरेंद्र मोदीजींच्या सोबत एवढ्या सगळे पक्ष जे त्यांच्या पार्टीशी खंबीरपणाने उभे आहेत ते फक्त आणि फक्त देशासाठी ही निवडणूक जी आहे ही निवडणूक महायुतीची नाही भारतीय जनता पार्टीची नाही ही निवडणूक देशाची आहे आणि मी अतिशय जबाबदारीने सांगतो की आपण जरी महायुतीचे घटक दल हे मजबूत असलो तरी आताची निवडणूक दोन हजार ही देशाच्या जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे तुम्ही माझ्या सोबत या कल्याण पश्चिमला तुम्ही सोबत या बदला सोबत या घेऊन दिला तुम्हाला बघायला मिळेल ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि म्हणून जेव्हा मी कल्याण पश्चिम मध्ये प्रचाराला जातो भिवंडीमध्ये प्रचाराला जातो बदलापूरमध्ये प्रचाराला जातो सोसाहेब सोसायटीमध्ये मध्ये गेल्यानंतर सोसायटीचे सगळे पदाधिकारी सांगतात साहेब आमच्याकडे येण्याची गरज नाही मी उमेदवार आहे पण ते मला अतिशय जबाबदारीने विश्वास देतात आम्ही तर मोदींनाच मत देणार आहोत हा विश्वास जो मोदीजीने निर्माण केलेल्या जनतेच्या मनामध्ये त्या विश्वासाला कोणीही तोडू शकणार नाही आणि म्हणून जनतेने हा विश्वास कशाच्या मुळे जनतेमध्ये निर्माण झालेला आहे मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये विकासाच्या माध्यमातून जनतेच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण केलेला आहे आणि मोदीजीने आता जो संकल्प केलेला आहे दोन हजार सत्तेचाळीसला ला भारत विकसित देश करण्याचा आणि म्हणून देशातली जनता ही महायुतीला उमेदवार मतदान करणार नाही उमेदवाराला मतदान करणार नाही तर देशाची जनता विकसित भारताच्या संकल्पनेला शिथिलसेनेसाठी मतदान करणार आहे आणि म्हणून मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणाने उभी राहणार मागे एक उमेदवार आले मला कोणाचं नाव घ्यायचं नाही त्याने असं सांगितलं की माझी उमेदवारी जाहीर झाली आणि कपिल पाटील यांच्या पायाखालची वाळू सर अरे मला तर कळलंच नाही पायाखालची माझी वाळू सरकली पण मी अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगतो मी ज्या विकासाच्या कॉन्क्रीट वर उभा आहे ना ते विकासाचं कॉन्क्रीट देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी बनवलेलं आहे ते विकासाचं कॉन्क्रीट आपले गृहमंत्री अमित भाई शाह यांनी बनवलेलं आहे ते आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी बनवलेला आहे विकासाचं कॉन्क्रीट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी बनवलेला आहे उपमुख्य देवेंद्रजी यांनी बनवलेलं आहे उपमुख्यमंत्री अजित दादा यांनी बनवलेला आहे आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी बनवलेले आहे यांनी जे विकासाचं कॉन्क्रीट बनवलेलं आहे हे अशी उमेदवार आल्याने आपल्या पायाखालची वाळू सरकणार आहे का ज्यांना कावेळ होते ना त्यांना सगळे जग पिवढ दिसतं ज्याच्या पायाखालची वाळू सरकली त्याला असं वाटतं की त्यांची पण सरकली असते आणि सगळ्यात महत्वाचं काय माहिती माझ्या जेवढी नावं घेतली मी विकासाच्या कॉन्क्रीटचं त्या विकासाच्या मध्ये सिमेंट आणि रेती कुठली असेल तर माझ्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील माहितीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या क्षमाचा आणि मेहनतीचं सिमेंट आणि खड्या त्याच्यामुळे आपल्या पायाखालची वाळू सरकू शकत नाही आणि म्हणून आपल्याला मला निश्चितपणाने सांगायचं आहे की मोदीजी काय बोलतात नाही आणि देशाची जनता बोलते मोदीजी आप देश को देना हम आपुकणे नाही एवढा आशीर्वाद मोदीजींच्या पाठीशी जनतेचा असल्यानंतर आपली बार चार सो बार होणार कि नाही होणार मोदीजींनी संकल्प केलाय फिर एक बात मोदी सरकार अफकी बार चारस आणि आम्ही काय संकल्प केलाय आम्ही सगळ्यांनी संकल्प केलाय आपल्या आशीर्वादाने संकल्प केलाय अफकी बार चारस उस्मय एक कपिल पाटील खासदार हा संकल्प पूर्णत्वात न्यायचा आहे आपल्याला आणि म्हणून या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे मारुती निर्णय या ठिकाणी बसले त्यांनी काय मला वाटतं खुलासा करण्याची काही आवश्यकता नव्हती शेवटी आपलं कुटुंब आहे कुटुंबामध्ये जागा मागणं ह्याच्यात काही गरज नाही मी तुमची जेव्हा प्रेस आली त्याला मी सांगून टाकलं होतं त्याच वेळेला मी त्याच्यावर भाष्य करणार नाही पण एक अनुभव मला आहे मारुती देण्याचा प्रकाश पाटील साहेब त्याला साक्षीदार आहे दोन हजार चौदाच्या निवडणुकीला त्यांनी मला सांगितलं की साहेब आम्ही फार सांगत नाही पण तीन ते पाच हजाराचा लीड मिळेल जे काही शाफमध्ये बोलतात चाळीस हजाराने तुम्ही कमी पडाल आपण कमी पडणार नाही ते तीन ते पाच हजाराचा लीड आपण शंभर टक्के घेणार आणि आपण साडेतीन हजाराचा लीड घेतला दोन हजार एकोणीस सांगितलं की आपण पंधरा हजार पुढे पंधरा राहिलो मला असं वाटतं त्यांच्या जिभेवर काळ तिला आता ह्या तिलाजा, तिला जर सगळीकडे लावता आला तर मला असं वाटतं मारुती देणारा प्रकाश पाटील साहेब सगळ्या आर... विधानसभांमध्ये आपल्याला घेऊन जायला लागेल आणि यांना ला सांगायला लागेल बोला आता ला मा आता मारुती निर्णयने या ठिकाणी सांगितलं एक लाखापेक्षा जास्त मत आपल्याला शहापूरमध्ये घे आणि त्यांच्या जिभेवर काळातील असल्यामुळे या महायुतीच्या सगळ्या आपल्या सहकार्यांच्या ताकदीवर शहापूर तालुक्यामध्ये एक लाखाचा आकडा आपण पार केल्याशिवाय राहणार नाही हा माझा अनुभव म्हणून मी तुम्हाला सांगतो आता जबाबदारी जीड़े निर्डींची हो बोलतो आम्ही हो तुमच्या पाठीमागे चिंता करू नका आणि आताची परिस्थिती जी शहापूर तालुक्याची आहे ती निश्चितपणाने विकासाच्या दृष्टिकोनातनं शहापूर तालुक्याला पुढे न्यायचा असेल आपण नेलाच आहे पण अजून विकासाच्या दृष्टीने आपल्याला पुढे न्यायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलं पाहिजे नेहमी तुम्ही उल्लेख केला या ठिकाणी जातीच्या मत मागण्याचा मला तर काही समजत नाही मला परवा एक जण भेटायला आला त्यांनी मला सांगितलं की आम्हाला असं असं एका नेत्याने सांगितलं जातीसाठी माती खा अरे मी आपल्या जातीच्या माणसाला सांगायचं माती खा मी तुम्हाला सांगतो आपण सगळे मानव जातीच्या आहोत काही माती खायची गरज नाही मला पूर्ण विश्वास आहे तुमच्या तातीवर विश्वास आहे तुम्ही माती खाणारे नाही तुम्ही माती चालणारे लोक आहात जे असे आपल्याला ग्रही धरतात त्यांना माती चालण्याची क्षमता असलेली तुम्ही लोक आणि म्हणून आपण काय सांगितलं पाहिजे आपल्या कुटुंबियांना आपल्या बांधवांना काय सांगितलं पाहिजे खायचं असेल तर तुमच्या ताटात पंच आपण संदेश दिला पाहिजे आणि निश्चितपणाने महायुतीचा तोच संकल्प आहे राज्याचे मुख्यमंत्री ज्या गतीने विकास या महाराष्ट्राचा करतात ते निश्चितपणाने तो विकास बघितल्यानंतर आपण मी खात्रीने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये रोजगाराचे प्रश्न असतील अजून काय समस्या असतील त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी एकनाथ साहेबांच्या नेतृत्वात असलेलं महाराष्ट्र सरकार हे निश्चितपणाने सक्षम आहे आणि जी भावना जी अपेक्षा महाराष्ट्र सरकारकडून आपल्याला आहे त्या अपेक्षा निश्चितपणाने पूर्ण बऱ्याचदा इकडं आले की सांगतात शहापूरला पाण्याची समस्या पाण्याची मला पत्रकार येऊन विचारतात शहापूरला पाण्याची समस्या पाण्याच्या समस्याला सगळ्यात आधी हात कोणी घातलं सांगा म्हणून कुणबी महोत्सव असताना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले होते सगळ्यात आधी त्या ठिकाणी मी मागणी केली बावली धरणात शहापूरच्या पाण्याची योजना दोनशे कोटी रुपये साहेब इथे डिक्लेअर करा साहेबांनी जाताना डिक्लेअर केलं आणि आदिवासी तालुका असल्या म्हणून ट्रायबल डिपार्टमेंटला सांगितलं की दोनशे कोटी रुपये तुम्ही द्या परंतु व्यवस्थित पाठपुरावा झालं ते लांबलं त्यावेळेला आमदार होते त्यांनीही त्याच्यासाठी थोडीफार मेहनत घेतली पण आता आमदार दौलत दरोडा यांनीही त्याच्यासाठी प्रयत्न केले अजितदादांकडे सतत जात राहिले आणि सगळ्या राजलेले मंडळी मारुती निर्णय असतील प्रकाश पाटील साहेब असतील शिवसेनेचे काही सहकारी असतील मी जबाबदारीने सांगतो आज ही पाण्याची योजनेचं काम सुरू आहे देवेंद्रजीने त्याचं फाउंडेशन घातलं आणि त्याच्यावर कळस चढवण्याचं काम कोणी केलं असेल तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी केलेला आहे जर तुम्हाला याचं श्रेय घ्यायचा असेल तर मागच्या अडीच वर्षामध्ये तुमचं सरकार होत तेव्हा का मंजूर झाली नाही तेव्हा का टेंडर निघालं नाही सत्तेचं परिवर्तन झाल्यावर एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थाने पाण्याच्या योजनेचं टेंडर निघालं आणि आज त्याचं काम सुरू आहे त्याचं क्रेडिट कोणाला घेता येणार नाही त्याचं क्रेडिट कोणाचं असेल त्या दोन व्यक्तींचा ज्यांनी पाया घातला आणि दुसऱ्यांनी कळस चढवला त्यांचा आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने शहापूरच्या या पाण्याच्या समस्येचं निराकरण होईल असा मला पूर्ण विश्वास आहे कारण प्रकाश पटला या ठिकाणी उल्लेख केला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर विकासाचा निधी आजी दादा अर्थमंत्री किती दिले दोन साहेब तुम्हाला पैसे किती दिले अडीचशे कोटी रुपये एका आमदाराला एका विधानसभेसाठी अडीचशे कोटी हे स्वप्नावत आहे किती वेळा आमदार झाले तुम्ही चार वेळा किती मिळाले होते चार वेळा काय नाही चार वेळा आमदार झाले काही मिळालं नाही पहिल्यांदा अडीचशे कोटी का सरकार झालं एकनाथ शिंदे साहेबांचं सा, देवेंद्रजींचं सा, आणि अजितदादांचं म्हणून आमच्या भिवंडी ग्रामीणचे आमदार प्रकाश पाटील साहेबांच्या आशीर्वादाने आमदार झाले किती निधी मिळाला माहिती तीनशे कोटी तीनशे कोटी रुपयाचा निधी भिवंडी ग्रामीण साठी आणि आपल्या सगळ्या लोकसभेचा जर असा विचार केला तर सहा आमदार आपले त्याच्यात ते, ते, ते पाच आमदार आपले पाच आमदारांना तीनशेने गुंड तर पंधराशे कोटी झाले आम्हाला खासदारांना दिला तो वेळ हा मी तो मोजून दाखवला की सांगतात कामं सांगा आता ही कामं मी देणारे पत्रकारांकडे अशोकनी ते वाचले पुण्यात मी तुमचा वेळ घेणार नाही पण निश्चितपणाने मी जबाबदारीने सांगतो या ठिकाणी उल्लेख केला वाशिमच्या आरोपीचा ब्रिज वर किती वर्षाची मागणी होती सांगा म्हणतो किती लोकांनी नारळ फोडले होते तेही सांगा झालं कोणाला झालं का कोणाला नाही झालं तुमच्या आशीर्वादाने तुम्ही मला खासदार केल्यानंतर सगळ्यात आधी कुठलं मी काम केलं असेल तर हे काम केलं एक बदलापूरचं होम प्लॅटफॉर्म आणि तुमचा वाशींचा आरोग्य देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने पन्नास वर्षापासून या सगळ्या गावांचा पावसाळ्यात तुटणारा संपर्क हा संपर्क पुन्हा जोडण्याचं काम त्या माध्यमातून केलं एकोणीसच्या निवडणुकीला के मी प्रचाराला कलमगावला गेलो कलमगावच्या आपल्या सगळ्या सहकार्यांनी सांगितलं सर आमच्या सात सात चौदा पंधरा किलोमीटरचा वळसा घेऊन जावं लागतं का तर आमचा जो अंडरपास होता त्याला जॅकेटिंग केलं त्याची रुंदी कमी झाली आमच्या चा गाड्या जात नाही फक्त रिक्षा टेम्पो जातात तिथे शब्द दिला होता की तुमच्या आरोपी शंभर टक्के मंजूर करणार आणि तो केला एकोणतीस कोटी रुपये त्याला मंजूर केले त्याचं काम सुरू आहे हे भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची काम करण्याची पद्धत आहे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी निश्चितपणाने रेल्वेमध्ये ज्या सुधारणा केलेल्या आहेत कोणीतरी एक उमेदवार त्यांनी सांगितलं की आपल्याकडे रेल्वेचं काहीच नाही हे रेल्वेचं दिलं त्यांना तर वास्तव पण येणार नाही एवढे एवढी नाव आहे एवढी कामं आपण केलेली आहेत रस्त्यांचं सुद्धा हा रस्ता आपण मंजूर केला गडकरी साहेबांनी पंधरा मिनिटात त्याला नॅशनल हायवेचा दर्जा दिला शहापूर पासून मुरबाड पासून कर्जलपर्यंत याला नॅशनल हायवेचा दर्जा दिला आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये त्याला मंजूर झाले आपल्याच मतदारसंघात कोणी पर्यंत काय झालं त्या रस्त्याचं कोणी वाटवलं गेलं मंजूर करण्याचं काम माझं आहे मी मंजूर केलं माझी जबाबदारीने काम करून घेण्याची माझी जबाबदारी फक्त जर कुठे खराब काम होत असेल तर ते, ते निदर्शनात चा। आण आमच्या माता भगिनींच्या कपाळावरच कुंकू पुसण्याचं काम झालंय बऱ्याच लोकांचा जीव गेलाय त्याच्यामध्ये म्हणून अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे काम कोण आणतो कामाचं वाटोळ कोण करतो मागे सुभाष आरणनी मला कुठल्या गावाला नेलो तरी हा पलांगण खर पण छोटस काम आहे किती लाखाचं किती कोटीचं काम आहे साडेतीन कोटीचं काम साडेतीन वर्ष झाली खडी पासून ठेवलेली आहे मला टीका करायची नाही पण वस्तुस्थिती सांगायची कोणी आपला भूमिपुत्र मोठावत असेल तर आम्हाला आनंद आहे बाहेरचा माणूस कोणी येऊन काम करून पैसे कमवण्यापेक्षा आपल्या भूमिपुत्राने पैसे कमवले तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद दुसरा काय असू शकत नाही पण अशा पद्धतीने पैसे कमवणं हे चुकीचं आहे कोणीतरी भाषणामध्ये उल्लेख केला या गोष्टीचा ही टीका म्हणून नाही ही वस्तुस्थिती आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे हे सगळं दाखवा लोकांना वेगळे वेगळे प्रश्न आम्हाला विचारण्यापेक्षा हे जर दाखवलं लोकांसमोर आणलं तर दूध का दूध आणि पाणी का पाणी आमचंही काही चुकीचं असेल तेही आमचं म्हणणं नाही केलं असेल आमचं पण दाखवा काय ला दा। तासली करू नका तुम्ही पत्रकार आहात चौथा संभाल त्यामुळे तुम्हाला या गोष्टी दाखवणं गरजेचंच आहे मी अशोकने या ठिकाणी बरीच कामं सांगितली पण याची सगळ्यांची टोटल गेली तर मला वाटतं शंभर दीडशे कोटी रुपये तर रेल्वेच्याच कामांचे आपल्याकडे आलेले आहेत आसनगावचा गेल्या अनेक वर्षापासून लोक मला सांगत होते होम प्लॅटफॉर्म झाला पाहिजे होम प्लॅटफॉर्मचं काम सुरू आहे सुरू आहे की नाही सुरू आहे की नाही कोण आसनगाववरून प्रवास करतो आहे ना सुरू कोणी केलं जे प्रश्न विचारतात त्यांना उत्तर आपण लोकांनी दिलं पाहिजे सुविधा तुमच्यासाठी लिफ्टचं काम सुरू आहे एक्सलेटर झालेत किती झाले त्याचा अंदाज नाही करू शकत रेल्वेचा सगळं जर मी लोकसभा क्षेत्रात सांगायला गेलो ना तर मला कमीत कमी पाऊन तास लागेल एवढी कामं आपण केले बरोबरची रेल्वे जिच्यावर अनेक लोक टीका करतात काही लोकांनी तर गाजर वाटले काही सवय मला माहीत नाही गाजर वाटायचे बघाशी मला पाटील साहेब विचारत होते की अमुक उमेदवाराचं शिक्षण किती आहे मी मला शिक्षण काय विचारायचं साहेब केंद्र सरकारच्या बजेटमध्ये ज्या रेल्वेला तरतूद झाली राज्य सरकारच्या बजेटमध्ये सन्मान्य अजितदाना भाषणामध्ये उल्लेख केला तरी कोणी जर गाजरं वाटत असेल तर काय आपण समजायचं सांगा सांगा परवा काय झालं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली की महाभरिनिर्वाण दिन होता काय होता जयंती होती ना जयंतीला काय करतो आपण अभिवादन करतो की श्रद्धांजली वाहतो अभिवादन करतो ना सगळ्या जगाने अभिवादन केलं आपल्या समोर जे उमेदवार आहेत त्यांनी श्रद्धांजली मांडा म्हणजे जन्माच्याच दिवशी रेल्वे आलेली बजेटमध्ये तरतूद झालेली कशी दिसेल सांगा मला तू दिसू शकते आता त्याच्यावर प्रश्न असा की दहा कोटी छत्तीस लाखच तरतूद अरे बाबा त्याच्यासाठी बजेट समजावला बजेटचं हेड ओपन झालं किंवा दहा कोटीची जर तरतूद असेल आणि तुम्हाला दोनशे कोटी लागले चारशे कोटी लागले पाचशे कोटी लागले तरी ते पैसे रिवाईज मध्ये घेता येतात पण हेड ओपन झालं सुद्धा प्रसिद्ध झालेला आणि म्हणून वीस प्रसिद्ध झाला म्हणजे रेल्वे मार्गावर लागली आता लँड ऍक्वेशनची सुरुवात होईल लँड ऍक्वेशन ची सुरुवात झाली की निश्चितपणाने मुरबाडची रेल्वे सुद्धा येणार मी मुरबाडच्या वेळामध्ये सांगितलं महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं छाती थोकपणाने सांगा रेल्वे येणार म्हणजे येणार ही मोदीजीची गॅरंटी आहे मोदीजी देशाला गॅरंटी देतात ही मोदीजीची गॅरंटी आहे मोदीजीने सांगितलेलं आहे देशाला की आता दहाव्या अर्थव्यवस्थेवरून आपण पाचव्या अर्थव्यवस्थेवर आलेलो आहे दोन हजार चोवीस ला आपल्या देशाची अर्थव्यवस्था चोवीस ते एकोणतीस ही पाचव्या सालावर येणार आणि पाचव्या सालावर अर्थव्यवस्था आल्यानंतर या भारताची आर्थिक सुबत्ता कशी असेल त्याचा विचार सुद्धा आपण करू शकत नाही इतकी प्रगती देशाची मोदीजींच्या नेतृत्वाखाली आहे आणि म्हणून देशाचा गौरव हा विश्वामध्ये वाढलेला विश्वामध्ये गौरव कसा वाढला तीन मार्चला आमची कॅबिनेटची बैठक होती त्या बैठकीमध्ये मोदीजीने आम्हाला प्रश्न विचारला कब चुनाव एप्रिल मे काउंटिंग कब होगी सगळ्यांनी सांगितलं मेच्या एंडला असेल मोदीजींनी सांगितलं काउंटिंग मे होगी लेकिन अभी मेरे पास सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर हे इन्व्हिटेशन विश्व के आहे की देश आई हे जगात सुद्धा माहीत आहे दोन हजार चोवीस च्या निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी हे पुन्हा प्रधानमंत्री होणार आहेत म्हणून अॅडव्हान्स मध्ये त्यांना निमंत्रण पाठवलं हा खऱ्या अर्थाने मोदीजींचा गौरव नाही देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेचा गौरव आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे येणाऱ्या ह्या वीस मेला आपण न चुकता आपल्या शंभर टक्के मतदान करून महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा मला आपण लोकसभेमध्ये पाठवावं अशी आग्रहाची विनंती आपल्याला मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय जाहे भारत जय महाराष्ट्र जय हिंद